नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हरभरा पिकामध्ये अधिक फुलधारणा होण्यासाठी कोणती फवारणी घेतली पाहिजे याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत. जर आपल्याला हरभरा पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला किती फुलधारणा पिकामध्ये होते याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. हरभरा पिकामध्ये तीन महत्त्वाच्या मुख्य अशा अवस्था आहेत, जशी की फुटव्यांची अवस्था असेल, फुलधारणेची अवस्था असेल, त्याचबरोबर घाटे भरण्याची अवस्था असेल. तर या तीन अवस्थांमध्ये जर का पिकाला आवश्यक असणारी अन्नद्रव्ये आपण पुरवली तर आपल्या पिकाचं भरघोस उत्पादन येऊ शकतं. आपल्या पिकामध्ये जर का जास्त फुलधारणा हवी असेल तर त्यासाठी आवश्यक असणारी अन्नद्रव्ये आपण फवारणीद्वारे देणं गरजेचे राहतं. तर हरभरा पिकामध्ये अधिक फुलधारणेसाठी काय उपाययोजना कराव्यात, तर साधारणतः आपण प्लॉटमध्ये फिरल्यानंतर आपल्याला रोपांमध्ये दोन तीन दोन तीन फुलं जर का आलेली दिसली तर आपण नोवाझाईम या PGR प्रोडक्टचा वापर करू शकता. याची फवारणी घ्यायची असल्यास आपल्याला 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण याचे प्रमाण घ्यावे. 2 फवारण्या जर आपल्याला करायच्या असतील तर साधारणतः 15 ते 20 दिवसांचा फरकाने आपण 2 फवारण्या घेऊ शकता. नोवाझाईमच का निवडायचं, तर हे जे आहे ते वनस्पतींच्या अल्कोलाइड्सपासून निर्माण केलेले आहे. यामध्ये समुद्र शेवाळी अर्क, जीवनसत्वे, प्रथिने, सायटोकायनिन, ऑक्झिन्स तसेच यामध्ये शेवग्याच्या अल्कोलाइड्सपासून घेतलेला झियाटिन हा घटक आहे. यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये अधिक फुलधारणा होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होण्यासाठी आपल्याला अतिशय फायदा होतो. त्यामुळे फुलांची संख्या जास्त मिळते. फुलांची संख्या जास्त असेल तर घाट्यांची संख्या जास्त मिळेल. म्हणजेच एकंदरीत जर आपण बघितलं तर आपल्या भरघोस उत्पादनासाठी नोवाझाईमच्या फवारणीचा अतिशय फायदा होतो. याच्या जर का 2 फवारण्या आपण घेतल्या तर फुलांची संख्या वाढेलच, सोबत आपल्याला घाटे भरण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, दाणे टपोरे होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तर शेतकरी बांधवांनो, आपण या नोवाझाईमच्या 2 फवारण्या जर घेतल्या तर भरघोस उत्पादन घेणं निश्चित आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण kaybee बायोच्या नोवाझाईम या प्रोडक्टचा जरूर वापर करावा आणि आपल्या हरभरा पिकाचे भरघोस उत्पादन घ्यावे. ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास Like करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.